आजचा विषय थोडा हटके आहे. मला सांगा, तुम्ही कधी विचार केला आहे का की जंगलाचा राजा सिंह तो कधी दात घासतो का? किंवा कोणताही जंगली प्राणी? नाही ना? मग त्यांचे दात कसे राहतात? आणि जर ते ब्रश न करता राहू शकतात तर आपल्यालाच का ही रोजची कटकट? दिवसातून एकदा नाही तर दोनदा. हा प्रश्न तुम्हालाही कधी ना कधी पडलाच असेल. कशाला हवा या रोजचा त्रास? काय गरज आहे? जर तुम्हालाही असं वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण दातांच्या स्वच्छतेमागचं ते विज्ञान, ते सायन्स समजून घेणार आहोत, जे ऐकून तुम्ही म्हणाल की हे आधी का नाही कळलं. आणि मी तुम्हाला गॅरंटी देते, हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्ही ब्रश करण्याकडे एक शिक्षा म्हणून नाही, तर तुमच्या आरोग्याची एक महत्त्वाची गरज म्हणून पाहाल. चला तर मग सुरू करूयात. सगळ्यात आधी हा सिंहाचा मुद्दा क्लिअर करू. बघा, माणसाची जीवनशैली आणि प्राण्यांची जीवनशैली यात जमीन आसमानचा फरक आहे. त्यांचा आहार म्हणजे ते जे खातात ते पूर्णपणे वेगळं असतं. ते फायबरयुक्त कच्चं मांस खातात, त्यामुळे त्यांचे दात नैसर्गिकरित्या साफ होत राहतात. आणि मुख्य म्हणजे त्यांचं आयुष्य आपल्या एवढं लांब नसतं. आपलं तसं नाहीये. आपण काय खातो? पिझ्झा, बर्गर, चॉकलेट, मिठाई आणि कोल्ड्रिंक्स, सगळं शिजवलेलं, मऊ, गोड आणि चिकट. हे पदार्थ प्राण्यांच्या आहारापेक्षा खूप वेगळे आहेत. आणि इथेच खरी गंमत सुरू होते. आपल्या तोंडात आत्ता या क्षणी लाखो करोडो बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू आहेत. ऐकून धक्का बसला, पण हे खरं आहे. यातले काही चांगले असतात, काही वाईट. जेव्हा आपण काहीही खातो, विशेषतः गोड किंवा पिष्टमय पदार्थ, तेव्हा त्या अन्नाचे बारीक बारीक कण आपल्या दातांना आणि हिरड्यांना चिकटून राहतात. आता हे वाईट बॅक्टेरिया काय करतात? ते या उरलेल्या अन्नावर तुटून पडतात. त्यांच्यासाठी ही एक प्रकारची पार्टीच असते. आणि हे अन्न खाल्ल्यानंतर ते एक ॲसिड म्हणजेच अम्ल तयार करतात. हे अन्नकण, तुमची लाळ आणि हे बॅक्टेरिया हे सगळं मिळून एक चिकट पिवळसर थर तयार करतात. हा थर इतका चिकट असतो की तो दातांवर घट्ट बसतो. यालाच शास्त्रीय भाषेत म्हणतात डेंटल प्लॅक. सुरुवातीला हा प्लॅक खूप नरम असतो, इतका नरम की तुम्ही बोट जरी घासलं तरी तो निघून जाईल. पण आपण तसं करत नाही आणि हा प्लॅक दातांच्या फटीत, हिरड्यांजवळ अशा ठिकाणी जमायला लागतो जिथे आपला हात सहज पोहोचत नाही. आता खरा धोका इथून सुरू होतो. जर हा प्लॅक तुम्ही चोवीस तास किंवा फार तर अठ्ठेचाळीस तास तसाच ठेवला तर काय होतं माहिती आहे का? तुमच्या लाळेमध्ये जे मिनरल्स असतात ते या प्लॅकमध्ये शोषले जातात आणि हा नरम चिकट प्लॅक हळूहळू कडक दगडासारखा व्हायला लागतो. या कडक थराला म्हणतात टार्टर किंवा कॅल्क्युलस. आणि एकदा का हा टार्टर जमा झाला की मग तुम्ही कितीही जोर लावून ब्रश करा, कितीही महागडी टूथपेस्ट वापरा, हा टार्टर ब्रशने निघत नाही. तो काढण्यासाठी तुम्हाला डेंटिस्टकडे म्हणजेच दातांच्या डॉक्टरांकडेच जावं लागतं आणि मग ते एक मशीन वापरून स्केलिंग नावाचा उपचार करतात. तेव्हा कुठे तो टार्टर निघतो, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. हे टार्टर म्हणजे त्या वाईट बॅक्टेरियांचं पक्कं घर बनतं. हे बॅक्टेरिया आरामात त्या टार्टरच्या आत बसून ॲसिड सोडत राहतात. हे ॲसिड हळूहळू तुमच्या दातांचं जे बाहेरचं मजबूत कवच असतं, ज्याला इनॅमल म्हणतात, ते पोखरून काढतं आणि मग लागते दाताला कीड. आधी दातावर काळा डाग दिसतो, मग हळूहळू खड्डा पडायला लागतो आणि जेव्हा ही कीड आतल्या नसेपर्यंत पोहोचते तेव्हा होणाऱ्या वेदना त्या फक्त ज्याला होतात त्यालाच कळतात. एवढंच नाही, प्लॅक आणि टार्टर फक्त दातांनाच नाही तर तुमच्या हिरड्यांनाही त्रास देतात. हिरड्यांना सूज येते, त्या लाल होतात, ब्रश करताना त्यातून रक्त येतं, याला जिंजिवायटिस असं म्हणतात. आणि जर यावरही तुम्ही लक्ष दिलं नाही तर हा आजार अजून गंभीर होतो. हिरड्या दातापासून वेगळा व्हायला लागतात, हाड झिजायला लागतं आणि एक दिवस तुमचा चांगला भला दात ज्याला कीड लागलेली नसते तो सुद्धा हलायला लागतो आणि पडून जातो. धक्का बसला ना? जी गोष्ट इतकी साधी वाटते ती किती गंभीर आहे बघा. आता हे सगळं टाळण्याचा उपाय काय? सोपा आहे. तो प्लॅक कडक होऊन टार्टर होण्याआधीच त्याला थांबवणं. आता तुम्ही म्हणाल की प्लॅकला टार्टर बनायला अठ्ठेचाळीस तास लागतात, मग आपण दोन दिवसातून एकदा ब्रश केला तर नाही का चालणार? पुस्तकी ज्ञानाप्रमाणे हो, अठ्ठेचाळीस तासांच्या आत एकदा ब्रश केला तर टार्टर जमणार नाही. पण यात एक प्रॉब्लेम आहे. विचार करा, तुम्ही दोन दिवस ब्रशच केला नाहीये. तुमच्या तोंडात चोवीस ते अठ्ठेचाळीस तास जमा झालेल्या त्या प्लॅकमधून जो वास येईल, जी दुर्गंधी येईल, त्याचं काय? मग तुमच्याशी कोण बोलणार? आणि दोन दिवसांनी एकदाच ब्रश करताना तुम्हाला फक्त दात नाही तर तोंडातला प्रत्येक कोपरा, हिरड्या, जीभ सगळं काही अक्षरशः मांजावं लागेल, कारण तोपर्यंत तो प्लॅक चांगलाच सेट झालेला असतो. हे प्रॅक्टिकल नाहीये. म्हणून डेंटिस्ट सांगतात दिवसातून दोनदा ब्रश करा, एकदा सकाळी झोपेतून उठल्यावर आणि एकदा रात्री झोपण्यापूर्वी. अरे बापरे, दोनदा? एकदा पुरेसं नाहीये का? नाही. याचंही कारण समजून घ्या. जेव्हा तुम्ही चोवीस तास ब्रश करत नाही तेव्हा तो प्लॅक भलेही टार्टर बनला नसेल, पण त्यातले बॅक्टेरिया आपलं काम सुरू ठेवतात. ते तुमच्या हिरड्यांना इरिटेट करायला, त्रास द्यायला सुरुवात करतात. आपल्याला त्यांना ती संधीच द्यायची नाहीये. सकाळी उठल्यावर आपण नाश्त्यापूर्वी ब्रश करतो, जेणेकरून रात्री झोपेत जमलेली बॅक्टेरियाची किटली साफ व्हावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रात्री झोपण्यापूर्वी केलेला ब्रश. रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. का? कारण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या तोंडात लाळ तयार होण्याचं प्रमाण खूप कमी होतं. लाळ हे आपलं नैसर्गिक क्लिनिंग एजंट आहे, ती तोंड साफ ठेवायला मदत करते, पण रात्री तीच कमी असते. अशा वेळी जर तुम्ही रात्री खाल्लेलं अन्न तोंडात तसंच ठेवून झोपलात तर त्या बॅक्टेरियांना मोकळं रान मिळतं. अक्षरशः आठ तास आठ तास ते तुमच्या दातांवर हल्ला करत राहतात. म्हणूनच रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करणं म्हणजे तुम्ही तुमच्या दातांना रात्रभरासाठी एक सुरक्षा कवच देत असतात. आता काही लोकांना अजून एक प्रश्न असतो, मी तर माउथवॉश वापरतो. एक गोष्ट लक्षात घ्या, माउथवॉश तुमच्या श्वासाला ताजेपणा देईल, काही बॅक्टेरिया मारून टाकेल, पण तो दातावर चिकटलेला प्लॅक काढू शकत नाही. ते काम फक्त ब्रशच करू शकतो. माउथवॉश हा सप्लिमेंट आहे, रिप्लेसमेंट नाही. म्हणजे तो अतिरिक्त मदत आहे, ब्रशचा पर्याय नाही. चला आता एका मोठ्या गैरसमजाबद्दल बोलू. अनेकांना वाटतं मी तर दिवसातून दोनदा ब्रश करतो, तरी माझे दात पिवळे कसे दिसतात? आपल्याला जाहिरातींमध्ये दाखवतात तसे एकदम पांढरे शुभ्र दात प्रत्येकाचे नसतात. दातांचा नैसर्गिक रंग हा थोडासा पिवळसरच असतो. दाताची जी वरची इनॅमलची परत असते ती पांढरट असते, पण तिच्या आत जी डेंटिन नावाची परत असते ती नैसर्गिकरित्या पिवळसर रंगाची असते. जर तुमची इनॅमलची परत पातळ असेल तर आतल्या डेंटिनचा पिवळा रंग बाहेरून दिसतो आणि हे पूर्णपणे नॉर्मल आहे. याचा अर्थ तुमचे दात अस्वच्छ किंवा खराब आहेत असा होत नाही. आणि हो, दात पांढरे करण्यासाठी जोरजोरात घास घासून ब्रश करणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. अनेकांना वाटतं जितक्या जोरात घासू तितके दात जास्त साफ, जास्त पांढरे होतील, पण या उलट होतं. जेव्हा तुम्ही जास्त जोर लावून कडक ब्रिसलचा ब्रश वापरून दात घासता तेव्हा तुम्ही दातांवरचा प्लॅक नाही तर दातांचं संरक्षण करणारं इनॅमलच घासून काढता. आणि एकदा काही इनॅमल झिजलं की ते परत येत नाही. इनॅमल झिजल्यामुळे आतला पिवळा डेंटिन अजून जास्त दिसू लागतो, म्हणजे दात पांढरे होण्याऐवजी अजून पिवळे दिसायला लागतात. एवढंच नाही तर हिरड्यांवरही जोर पडतो, हिरड्या वर सरकायला लागतात आणि दातांची मुळं उघडी पडतात आणि मग सुरू होतो खरा त्रास, सेन्सिटिव्हिटी. थंड पाणी पिलं, गरम चहा घेतला की दातांमध्ये झिणझिण्या होतात. म्हणून आजच एक गोष्ट लक्षात ठेवा, दात घासायचे असतात, रगडायचे नसतात. मग योग्य पद्धत तरी काय आहे? सोपं आहे. एक, तुमचा टूथब्रश हा नेहमी सॉफ्ट किंवा मीडियम ब्रिसल्सचा असायला हवा, हार्ड ब्रिसल्स विसरून जा. दोन, ब्रश करताना तो पंचेचाळीस डिग्रीच्या कोनात म्हणजे थोडा तिरका हिरड्यांच्या आणि दातांच्या जॉईंटवर ठेवा. तीन, अगदी हलक्या हातानं गोल गोल फिरवत किंवा हिरड्यांकडून दातांच्या दिशेने, म्हणजेच वरच्या दातांसाठी वरून खाली आणि खालच्या दातांसाठी खालून वर ब्रश फिरवा. चार, जोर अजिबात लावायचा नाही, तुमच्या हाताची मुवमेंट व्हायला हवी, मनगटाची नाही. पाच, हे ब्रशिंग कमीत कमी दोन मिनिटं चाललं पाहिजे, घड्याळ लावून दोन मिनिटं. आपण सरासरी फक्त चाळीस ते पन्नास सेकंड ब्रश करतो, जे पुरेसं नाहीये. जर तुम्हाला ही हाताची मुवमेंट जमत नसेल तर इलेक्ट्रिक टूथब्रश हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. आपोआप फिरतो, व्हायब्रेट होतो आणि प्लॅक जास्त चांगल्या प्रकारे काढतो. आता अजून दोन गोष्टी. एक, ब्रश बदलणं. अनेक जण एकच ब्रश जोपर्यंत त्याचे सगळे केस विस्कटून चपटे होत नाहीत तोपर्यंत वापरत राहतात. तुमचा ब्रश जर तसा दिसत असेल तर तो आजच बदला, कारण विस्कटलेल्या ब्रिसल्सनी दात साफ होत नाहीत, उलट त्या ब्रशमध्येच बॅक्टेरिया जमावायला लागतात. नियम सोपा आहे, दर तीन ते चार महिन्यांनी तुमचा ब्रश बदला. आणि दुसरी गोष्ट, दातांच्या मधली जागा. आपला ब्रश दातांच्या मधल्या फटीत साफ करू शकत नाही, तिथे प्लॅक जमा होत राहतो. ती जागा साफ करण्यासाठी फ्लॉस किंवा इंटरडेंटल ब्रश नावाच्या गोष्टी येतात. त्याचा वापर कसा करायचा हे तुमच्या डेंटिस्टकडून एकदा समजून घ्या. आणि हो, जीभ साफ करायला विसरू नका. बघा मित्रांनो, तोंड म्हणजे आपल्या शरीराचं प्रवेशद्वार आहे. जर तुमचं तोंडच साफ नसेल तर तिथले बॅक्टेरिया तुमच्या पोटात जातात आणि इतर आजारांना निमंत्रण देतात. दातांची स्वच्छता हे काही रॉकेट सायन्स नाहीये. दिवसातून दोनदा दोन मिनिटांसाठी योग्य पद्धतीने ब्रश करणं, दर तीन ते चार महिन्यांनी ब्रश बदलणं आणि वर्षातून एकदा तरी डेंटिस्टला भेट देणं, एवढं जरी केलं तरी तुम्ही दातांच्या नव्वद टक्के समस्यांपासून दूर राहू शकता. सिंह ब्रश करत नाही कारण त्याला गरज नाही. आपण माणसं आहोत, आपला आहार वेगळा आहे, आपली जीवनशैली वेगळी आहे, आपल्याला गरज आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? दातांबद्दलची ही माहिती तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली का? तुमचे अजून काही प्रश्न असतील, गैरसमज असतील तर आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांसोबत, कुटुंबासोबत शेअर करा, कारण दातांचं आरोग्य सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण असेच माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.